खूप जास्त तुमच्याशी संवाद साधण्यापेक्षा काही महत्वाच्या गोष्टी ज्या माझ्या डोक्यात आज येत आहेत त्या मी सांगतो. तर त्यावेळी आम्ही आमचं रेडीनेस होतं आणि हायकमांडकडनं ऑर्डर येण्याची वाट बघत होतो. पण आपली इंडियन आर्मी जी आज पूर्ण विश्वामध्ये सेकंड, थर्ड, तुम्ही गुगलवर सर्च करा, त्या लेवलला काम करते. त्याच्यामुळे आम्हाला, मी या इंडियन आर्मीच्या आमच्या मित्रांना, अधिकाऱ्यांना, जवानांना म्हणजे धन्यवाद म्हणायला पाहिजे की एअरफोर्स आणि आर्मीनी जे काम केलं त्याच्यामुळे इंडियन नेव्हीला त्याच्यामध्ये खूप जास्त इन्व्हॉल्व्ह होण्याची त्यावेळी गरज पडली नाही. आर्मीचं आणि एअरफोर्सचं जे अस्तित्व आहे ते आजही टिकून आहे. यांना सल्यूट करणे, विजय दिवस साजरा करणे आणि म्हणजे मागच्या हजार वर्षातल्या घटना सांगून हा एक उत्सव साजरा करण्यासारखा झालाय. म्हणजे मला खूप बरं वाटतंय की मी आज इथे आलो आणि हा एक सोहळा अनुभवायला मिळाला. विद्यार्थ्यांसाठी एक 2 मिनिटात ही गोष्ट सांगतो की आजची जी टेक्नॉलॉजी, AI, IT world आहे, Army, Air Force, Navy, Coast Guard, paramilitary forces आपण जगाच्या पाठीवर कुठेही कमी नाही. आणि त्यामुळेच कदाचित आत्ता जे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपण एक विजय उत्सव साजरा केला तो या दिवसाची पुन्हा एकदा आठवण करून देतो. कारगिलचं जे शिखर आहे त्या शिखरावर कदाचित आपले शब्द, आपले विचार, आपले व्यवहार एवढे इफेक्टिव्हली पोहोचणार नाही, त्याच्या आधी हे जवान तिथे पोहोचतात. एवढी स्पीड आहे या इंडियन आर्मीची. आणि या जवानांच्या सोबत मग आम्ही एअरफोर्स आणि इंडियन नेव्हीच्या माध्यमातून काम करत असतो. आजची टेक्नॉलॉजी, ती रॉकेट टेक्नॉलॉजी असो, Defence Research and Development Organisation असो, इस्रो असो की BARC असो, मी टेक्नॉलॉजी याच्यासाठी सांगत आहे की औद्योगिक क्षेत्राशी त्या गोष्टी जुळलेल्या आहे म्हणून त्या तुमच्या माध्यमातून आता पुढल्या पिढीला, जसं आत्ता सरांनी 2 मिनिटापूर्वी सांगितलं की आता नवीन पिढीला, विद्यार्थ्यांना या गोष्टी माहिती पडल्या पाहिजे. सप्ताह साजरा करणं म्हणजे फक्त संतांचा, देवांचा, एखाद्या धर्मजातीचा नाही, तर सर ज्या पद्धतीने सप्ताह साजरा करतात, आता त्यांनी मला सांगितलं, मला तिथे जायला आता एक कधी त्या सप्ताहामध्ये मी जातो आणि तिथे हा सोहळा अनुभवतो असं झालंय. त्याच्यामुळे as far as technology is concerned, I would rather request each and everyone here की तुमच्या माध्यमातून एखादी कुठली इनोव्हेटिव्ह गोष्ट जर क्रिएटिव्ह गोष्ट घडत असेल, that to ITI Amravati, तर नक्की एखादं असं काही यंत्र तयार करा जे त्या सीमेवर कामी येईल, जे आम्हाला इंडियन नेव्हीच्या एखाद्या शिपवर कामी येईल, जे एखाद्या एअरक्राफ्टमध्ये कामी येईल. ती गोष्ट जर ITI, polytechnic, इंजिनिअरिंगच्या माध्यमातून होऊ शकली तर मला असं वाटतं इस्रायलला Nowadays Israel is the highest paid आणि सगळ्यात स्ट्रॉंग डिफेन्स फोर्सेस असलेलं राष्ट्र म्हणून मानलं जातं. त्याच्या पुढे जायला आपल्याला वेळ लागणार नाही. डॉक्टर APJ Abdul Kalam आणि त्यांच्यासोबतचे सगळे सायंटिस्ट, एक गिनेचुने सायंटिस्ट आहेत जे डिफेन्स फोर्सेससाठी काम करतात आणि जास्तीत जास्त युरोपियन कंट्रीजमध्ये तुम्हाला सायंटिस्ट दिसतील जे टेक्नॉलॉजीवर काम करतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपली टेक्नॉलॉजी सुद्धा त्या लेवलला जर गेली, त्याचा उपयोग खरंच आमच्यासारख्या डिफेन्स फोर्सेसच्या जवानांना होईल जे आता काम करतात. आम्ही तर आता रिटायर्ड झालो, पण तुम्ही डिफेन्स फोर्सेसमध्ये जाणे, तुम्ही टेक्नॉलॉजीला सपोर्ट करणे आणि या विश्वाच्या पटलावर हा विजय दिवस असाच अबाधित राहील आणि पुढली पिढी सुद्धा हा विजय दिवस साजरा करता करता या विजय दिवसाचा एक भाग, सहभाग, सहकारी म्हणून तिथे जातील असा एक विश्वास मी इथे बाळगतो. सुरेश सरांचं आभार मानतो, पूर्ण टीमचं ITIच्या, ज्यांनी मला 2 मिनिटं इथे संधी दिली आणि मान सन्मान सत्कार दिला. पण हा विजय दिवस आपल्या सर्वांचा आहे मित्रांनो.